माहितीकडून को उमेदवार कोण असतात माहितीचा उमेदवार आमचे निरंजन दावखणे आरे असं आम्हाला पक्षातून कळले बाकी कोणाचे कोण आहेत त्याची माहिती माझ्याजवळ तर नाही तर दुसरं आज सगळे एक्झिट पोल आज जे आहे ते संध्याकाळी येणार आहेत आपण आपण या सगळ्या एक्झिट पोलकडे कसं कर बघता कारण काँग्रेसकडून आपण एक्झिट पोलकडे पाहत आम्हाला हो अंदाज राजकारणात एवढे पाच पन्नास वर्ष घालवले आम्ही निवडणूक लढवली आहे लांबारी नाही सक्रिय होतो एक्झिट पोलच्या चर्चेत काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांनी सहभागी होऊ नये असे काँग्रेसच्या वरिष्ठांकडून आदेश दिले गेले आहेत त्यांना माहिती आहे काँग्रेसची काय सत्ता येत नाही त्यामुळे सहभागी होत नाही राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये भाषण बघा काँग्रेस सत्ता पे आहे की एक लाख रुपये हर महिला को देंगे एवढ्या वर्षात सत्ता होती साठ पासष्ट मगाशी असं म्हटलात की महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी सलोख्याने राहिलं पाहिजे अशा वेळेला छगन भुजबळांची जी विधानं येत आहेत ती महायुतीत कुठेतरी विवाद आहे असं दाखवणारी आहे नाही विवादाचा प्रश्न अपना मत बोलले आमचे वरिष्ठ त्यांच्याशी बोल पत्रकारी मिळून घ्यावं असं काय नाही तो आपसातलं नाही जितेंद्र आव्हाडांना त्यांनी पाठीशी घातलं त्याचबरोबर काल त्यांनी केंद्र सरकारवर असं म्हटलं की कांद्याच्या विषयात महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर केंद्र सरकारने अन्याय केला आहे केंद्र या विषयाकडे अतिशय या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे फार म्हणजे गांभीर्यपूर्वक पाहत आहे कोणी बोलून का होत नाही आहे आणि भुजबळानं ते मंत्री आहेत मा येथील मंत्री आहेत एखादी गोष्ट जनहिताची लोकहिताची असेल तर केंद्राकडे कसं बोलावं संपर्क कसा साधावा हे त्यांना माहिती आहे सांग काल नितेश राणेने विजय वडेटीवारांवर टीका करताना असं म्हटलं होतं की चार जून नंतर ते भाजपचे होतील याला विजय वडेट्टीवारांनी आज असं उत्तर दिलंय की नारायण राणे यांचा दीड लाखाने कोकणात पराभव होतोय त्याच्याकडून लक्ष विचलित करण्यासाठी नितेश राणे ह्या विषय काढतायत डुबते जहाज मे कोण बैठे काँग्रेस चलता हुआ जहाज आहे त्याची दखल घ्यायची काय गरज आणि तुम्ही करताय टी व्ही नाही दुसरं काही नसेल आमचं फेवरचं नसेल तर विचारू पण नका नाही मी तुम्हाला सांगतो सिरियसली निवडणुकीत मी फार ऐकलं बी जे पी -भी आहे म्हणून आपण सांगितलं आमच्या पालकमंत्र्यांनी सहनशीलताचा प्रत्यय आणून दिला हे <laughs> जास्त वेळ मी टिकू शकत नाही ते माझा स्वभाव नाही माझा साहेब शेवटचा प्रश्न नाही अजिबात नाही विचारून दाखव विचारायचं असेल तर आमच्या फेवर असेल तर विचारायचं चार उद्या चार, चार तारखेला निकाल लागणार आहे अशा वेळेला आपण आत खरंच धाकधूक वाटते की नेमकं काय माझ्या आयुष्यात वाटत कशाची वाट उत्सुकता उत्सुकता कशाची मी विजयी होणार आहे आणि कुठल्या निवडणुकीत जेव्हा आपण जातो तेव्हा ती मी जिंकणारच असं नाहीये पण या निवडणुकीत जे माझ्या कार्यक्रम काम केलं आणि ज्या प्रकारे प्रतिसाद लोकांनी दिला आणि भारतीय जनता पक्षाने किंवा आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी जो योगदान दिलं मधलं यश शंभर टक्के कार्यकर्त्यांनी रॅलीची तयारी केली आहे हो गाड्या बिड्या सगळं झेंडे बिंडे सगळी तयारी आहे फक्त पत्रकारांसाठी वेगळी एक गाडी केली आपल्या राजकीय अभ्यास अठ्ठेचाळीस टक्के किती जागा महाराष्ट्रात अभ्याससाठी गोष्ट तर ह्या वेळेला ही आकडेवारी देणं पक्षाला पोषक नाही महा युतीला नाही चांगली गोष्ट आहे तर आम्ही चांगली लढत दिली पण मग आज प्रत्येकाचे वेगवेगळी आकडेवारी म्हणजे आमच्यामध्ये मतभेद विना दाखवायचे नाही कोणालाही पण मी काय नो कॉंग्रेस इंडिया आघाडीकडून असं सांगितलं गेलं आहे की चार तारखेचा इंडिया आघाडी <laughs> चार तारखेला निकाल लागल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात पंतप्रधानांचं नाव जाहीर करू म्हणून अरे होणार नाही ते <laughs> आमचे तर ठरलेले आहेत अटीच्याहीच नाही परत म्हणजे माननीय मोदी साहेब आमचे पंतप्रधान ठरलेले आहेत त्यांचे ठरायचे आहेत एक नाभर चिंत्या जर शिवल्या जसे गोदरी होऊ शकत नाही तसं त्यांचा पंतप्रधान कधीच ओके थँक्यू थँक्यू